नमस्कार. आता चिडलेली प्रिया ही सायलीचा हात पकडते आणि तिचा हात जोरात पिरगळते. आता मात्र तेवढ्यात चैतन्य अर्जुनला तिथे घेऊन येतो आणि बघतो तर काय, ही प्रिया सायलीचा हात पिरगळते आहे. त्यामुळे अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला प्रियाचा प्रचंड प्रचंड राग येतो. तो येतो आणि सनसनीत प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली सायलीचा हात पिरगळायची? अगं लाज नाही वाटत तुला? बघ पूर्णाजी, मॉम डॅड बघा, बोलून प्रश्न सॉल्व्ह करता येतात, तिथे ही मुलगी अंगावर जाते आणि दुसऱ्यांना इजा करते. अगं ही उद्या काहीही करू शकते. मग अर्जुन प्रियाला म्हणतो, काय चुकीचं बोलली आहे ग ती? ती बरोबरच बोलली आहे, माझं आणि तिचंच लग्न होणार आहे. तेव्हा रविराज म्हणतो, अर्जुन काय चाललं आहे? तू लग्नाला होकार दिलास म्हणून आम्ही इथे आलो. जर आमचा अपमान करायचा होता तर आम्ही इथे आलोच नसतो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हे बघा, मला कोणाचाही अपमान करायचा नाहीये, पण मी खरं सांगतोय, मला सायलीशीच लग्न करायचं आहे. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो. तेव्हा प्रिया अर्जुनवर जोरात ओरडते आणि म्हणते, अर्जुन तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? अरे लाज नाही वाटत तुला? मला तिकडे लग्नाला होकार दिलास आणि इथे या मुलीशी लग्न करतोयस तू? आता मात्र सगळ्यांसमोर प्रियाने अर्जुनचा अपमान केल्यामुळे सायलीला राग येतो आणि सायली प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली अर्जुन सरांवर आवाज चढवायची? आवाज खाली करून बोलायचं त्यांच्याशी. तो माझा नवरा आहे, तुझा तो नवरा कधीच होऊ शकत नाही. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. प्रिया म्हणते, तू आलीस कशाला इथे? आल्या पावली निघून जा. तेव्हा नंदिनी म्हणते, ती कुठेही जाणार नाही, कारण तिचा इथेच हक्क बनतो, तिने इथेच असायला पाहिजे, कारण तिचंच लग्न आहे, तिच्याशिवाय लग्न कसं होणार? तेव्हा प्रिया नंदिनीला म्हणते, हे बघ, तू मध्ये बोलू नकोस, हा आमच्या घरचा प्रश्न आहे, आम्ही बघून घेऊ. तेव्हा नंदिनी म्हणते, ही माझी मैत्रीण आहे, त्यामुळे मी बोलणारच, तू आवाज खाली करून बोलायचं, कळलं? अर्जुन म्हणतो, नंदिनी तू बरोबर बोलतेस, नंदिनीच्या बाजूने मी आहे, कारण नंदिनीचा आम्हाला सपोर्ट आहे. पार्थ म्हणतो, अर्जुन मी देखील तुझ्या बाजूने आहे. अर्जुन म्हणतो, बघ तुझ्या बाजूने कोण आहे सांग प्रिया. मग रम्या प्रियाच्या बाजूने जाते. तेव्हा रम्या म्हणते, मी आहे हिच्या बाजूने. आता मात्र पार्थ आणि जीवाला रम्याचा खूपच राग येतो. प्रतिमाला वाटत असतं की सायली आणि अर्जुनचंच लग्न व्हावं, तिचं अर्जुन आणि सायलीवर खूपच प्रेम असतं. ती म्हणत असते, या तन्वीचं आणि अर्जुनचं लग्न कधी नाही झालं पाहिजे, कारण तन्वी मुलगी कशी आहे हे प्रतिमाला चांगलं माहिती असतं आणि सायलीच्या डोळ्यात अर्जुनबद्दलचं प्रेम प्रतिमाने बघितलेलं असतं. प्रतिमा काहीच न बोलता गप्प उभी असते आणि इकडे सायली ही अर्जुनला म्हणते, अर्जुन सर नका घाबरू, आपल्या दोघांचंच लग्न होणार आहे. लगेच अर्जुन सायलीला मिठी मारतो. आता मात्र ते बघून सगळ्यांच्याच तळपायाच्या मस्तकात जाते. तेव्हा प्रिया अर्जुनला ढकलून देते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली हिला मिठी मारायची? अरे तुझी होणारी बायको तुझ्या पुढ्यात उभी असताना तू हिला कसं मिठी मारू शकतोस? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू जरा मूर्ख आहेस का? मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार, बोललो ना, मी सायलीसोबतच लग्न करणार. आता मात्र प्रियाला खूपच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.